सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज या प्रजासत्ताक दिनाच्या शुभमुहूर्तावर उपस्थित सर्व पालकांचे, मान्यवरांचे आमच्या शाळा व्यवस्थापन ग्रामपंचायतीच्या तसेच शाळा व्यवस्थापन समितीच्या आदेशान्वये अ, आजच्या या ध्वजारोहणासाठी सौ शैलाताई प्रवीण नावे यांना मी विनंती करतो की त्यांनी ध्वजारोहण करावं तसेच ध्वजपूजन करावं. शैलाताई.
बोला.
हॅलो, हा.
फोट फोट. या दोन्ही मेसन दोरी, दोन्ही मेसन या दोरी.
एक जण तर एक जण तेरा.
नाही, कसं काय होत त्या?
हा, बोला तर ते हात लावलं तू.
झटका द्या, झटका. बापूजी बांधून घ्या. राज्यगीत सुरू करेंगे, सुरू कर.
राष्ट्रगीत बरोबर आहे ना?
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी. मोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, चिखलाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही
एक साथ.
विद्यार्थ्यांना असं मार्गदर्शन केलं आणि त्यांची पूर्ण तयारी करून घेतली, त्याबद्दल मी त्यांचेही विशेष आभार मानतो. सरपंच, उपसरपंच, सर्व उर्दू शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक बंधू, सदस्य, ग्राम व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, तसेच ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य सदस्य या ठिकाणी आपण आलात, आमचा कार्यक्रम अतिशय गोड केला, त्याबद्दल मी सर्वांचे, सर्व मान्यवरांचे आभार मानतो. तसेच गावातील आपल्या ग्रामपंचायतचे ग्रामसेवक तलाठी आप्पासाहेब, पोलीस पाटील आणि सर्व मान्यवर, सर्व अधिकारी, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि सर्वांनी एक आमच्या तीन चार मुलांचे भाषण आहेत, ते आपण ऐकावे अशी माझी नम्र विनंती आहे. सर्व मंडळींना दहा मिनिटं थांबावे अशी विनंती आहे माझी.